महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या ह्या या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे. सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो. या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभवात नाही किंबहुना सिंधुदुर्गाच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करेन की इथे येत असताना निवडकच पंचवीस लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं, एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो आहे. आमची शेरपे ग्रामपंचायत, आमची नापणे ग्रामपंचायत, नाधवडे हे आमचे सगळे जबाबदार लोक एकत्र येऊन या पुलाला साठी लागणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत, मोबाईल टॉयलेट असो, इकडे पार्किंग असो, का चहापानाची सोय असो आणि फलक डायरेक्शनसाठी सगळ्याची येणाऱ्या कालावधीमध्ये आज या पुलाचं उद्घाटन झालंय. टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळ्या सुविधा इथे उपलब्ध मिळतील. आता सुर आमच्यासाठी सुरक्षा महत्वाची आहे. आम्हाला जिथे योग्य वाटलं, जो रिपोर्ट आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून भेटला त्यानुसार आम्ही हा पूल बांधलेला आहे. बघा, आदरणीय मुख्यमंत्री हे आमचे महाराष्ट्राचे विकास पुरुष आहेत. विकास आणि देवेंद्र फडणवीस हे वेगळं समीकरण आहे आणि म्हणून त्यांच्याच वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातलं पहिलं काचेचं पूल आज आम्ही उद्घाटन करतो. आता आमच्या सगळ्या जणांना याचा मनापासून समाधान.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.